आपल्याला कुठेही साप दिसला की मारून टाकायचा किंवा ठेचून काढायचा, कारण साप आपल्यावर डूख धरतो किंवा पळून पळून आपल्याला चावतो, असं अनेक आपण गोष्टींमधून आणि चित्रपटातून पाहिलेलं आहे. पण हे सगळं खोटं आहे, अंधश्रद्धा आहे, हे सिद्ध करण्यासाठी एक अवलिया neelimkumar khaire 20 September ते 23 सप्टेंबर या काळात 72 विषारी सापांसोबत एका बंदिस्त खोलीमध्ये राहिले. 23 सप्टेंबरच का? कारण त्या दिवशी त्यांचा वाढदिवस होता. 23 सप्टेंबरला ते सुखरूप बाहेर आले आणि त्या दिवशी दोन जीवांना जीवनदान मिळालं. एक म्हणजे सर आणि दुसरे म्हणजे साप. कारण त्या दिवसापासून लोकांमध्ये सापांबद्दलची भीती अत्यंत कमी व्हायला सुरुवात झाली. पहिल्यांदा आयुष्यात त्यांनी माथेरानमध्ये मन्यार नावाचा साप पकडला होता. तो नागापेक्षा 3 पट विषारी असतो. एखाद्या प्राण्यावरती किती जीव असावा याचं एक उदाहरण म्हणजे खैरे सरांच्या डाव्या हाताला एक घोणस चावला होता. त्या विषामुळे नाही तर खरं तर डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे त्यांचा डावा हात काढायला लागला. सर असं म्हणतात की तेव्हा आम्ही खरंच खचलो होतो, पण जेव्हा मी सापांकडे पाहिलं, ज्यांना हात नाहीत, पाय नाहीत, बोटे नाहीत, कान नाहीत, तो साप सगळ्या पृथ्वीवरती अधिराज्य गाजवतोय, मग माझा फक्त डावाच हात गेलाय, मग मी का खचायचं? तेव्हा त्यांचा साखरपुडा झाला होता आणि ते होणाऱ्या पत्नीला म्हणाले की तू आता दुसरं लग्न कर. पण पत्नीने एक सुंदर असं उत्तर दिलं होतं की मी आयुष्यभर तुमचा डावा हात बनून राहिले तर. आणि त्यापासून त्यांची ही अमर कहाणी अशीच चालेल. खैरे सर असं सांगतात की आपल्या भारतामध्ये 4 प्रकारचे विषारी साप आढळतात. एक म्हणजे नाग, मण्यार, घोणस आणि फुरसं. एक साधं गणित सांगतो तर एक धामण आठवड्याभरात 6 उंदीर खाते. वर्षभराचं गणित केलं तर ते 300 उंदीर होतात आणि एक उंदराची जोडी वर्षभरात 888 उंदरांना जन्म देते. म्हणजेच धामण वर्षभरामध्ये साधारण 56 उंदरांच्या जोड्या तरी मारत असावी. असा विचार केला तर 20 वर्षात एक धामण 1.5 लाख उंदीर मारते. आणि हेच उंदीर आपल्या शेताची, आपल्या पिकांची, आपल्या अन्नाची नासधूस करत असतात. मग शेतकऱ्यांची खरी लक्ष्मी कोण आहे? तर हे साप आहेत. पण आपण अंधश्रद्धेच्या पायी अशा सापांना मारून टाकतो. neelimkumar khaire यांनी आपलं आयुष्य हे सापांसाठीच दिले. त्यांनी सापांवरती अनेक पुस्तकं केलेत, अनेक शाळा, महाविद्यालय, कॉर्पोरेट्स आणि लोकांमध्ये जाऊन त्यांनी सापांविषयी जनजागृती केली. आणि ही सगळी सुंदर माहिती जंगल एकॉस यांनी घेतलेल्या एका पॉडकास्टमध्ये. अनेक दिवसापूर्वी, खरं तर मागच्या महिन्यातच मला neelimkumar khaire सरांचा फोन आला होता की तुम्ही खूप छान काम करत असाल. आणि मला आनंद होतो की ज्या माणसांची पुस्तकं वाचून मी मोठा झालोय त्या माणसांचे फोन येणं आणि त्यांची भेटी होणं. आपण सगळ्यांनी हा पॉडकास्ट जरूर ऐका आणि आपल्या आजूबाजूला असणाऱ्या सापांविषयी प्रेम बाळगा, कारण उगाचच आपले महादेव शंकर त्यांच्या गळ्यात साप घालत नाहीत, कारण तो आपल्या बायोडायव्हर्सिटीचा खूप महत्त्वाचा भाग आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं? धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.